छत्तीसगड येथील बिजापूर या छोट्याशा गावातील एका पत्रकाराचा निर्गुण हत्या करण्यात आली या पत्रकाराने एका रस्त्याच्या रोडवरील कामाबद्दल त्यांनी आक्षेप घेऊन त्यांच्या वार्तातून वार्तांकन केले होते याच्या विरोधात तेथील कंत्राटदाराने त्याची ते निर्गुणपणे हत्या केली आणि तो विशेष म्हणजे त्याचा कट रचून त्या ठिकाणी त्यांची हत्या करण्यात आली अशा वार्तामध्ये अनेक पत्रकारांच्या वेगवेगळ्या पद्धतीने हत्या केली जातात जर लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाची जर हत्या होत राहिली तर हा भारत देश कुठेतरी परतंत्राच्या मार्गाने जात आहे असं सांगायला का हे नाही त्याबद्दल आम्ही आज देगलूर येथे उपजिल्हाधिकारी मार्फत पत्रकार संरक्षण समिती यातर्फे निवेदन देऊन आम्ही याचा जाहीर निषेध करतो आज, कर आज सर्वप्रथम मी पत्रकार संरक्षण समितीचा देगलूर तालुकाध्यक्ष या नात्याने छत्तीसगडमध्ये विजापूर या गावात ज्या मुकेश नावाच्या पत्रकाराची हत्या झालेली आहे त्या हत्येच्या सर्वप्रथम मी पत्रकार संरक्षण समिती देगलूरचा तालुका अध्यक्ष या नात्याने त्या घटनेची निंदा करतो जाहीर निषेध करतो आणि आमच्या आज बेंगलुर पत्रकार संरक्षण समितीतर्फे व देंगलुर येथील सर्व पत्रकारांच्या वतीने आम्ही उपजिल्हाधिकारी मार्फत महामहिम गृहमंत्री यांना एक निवे निवेदन दिलेलं आहे की मुकेश यांच्या परिवाराला त्यांची मुकेशची जी हत्या करण्यात आलेली आहे त्या आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी व मुकेश यांच्या परिवाराला काही ना काही शासनाने आर्थिक मदत करून त्यांना एक आधार देण्यात यावा अशी आमची मागणी आहे आणि जर ही मागणी शासनामार्फत जर पूर्ण होत नसेल तर आम्ही पत्रकार संरक्षण समितीतर्फे लवकर लवकरच एक जनआंदोलन उभा करू असंच मी एवढं सांगतो आणि या हत्येचा आम्ही पुन्हा एकदा तीव्र निषेध व्यक्त करतो इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनच्या वतीनं प्रथम त्या पत्रकार जे अमानुषपणे हत्या करण्यात आली त्यांना श्रद्धांजली देतो तसेच आज पत्रकारावर अनेकदा हल्ले होत आहेत ते पत्रकार जीवाची आपल्या मूळ बाळाची परवा न करता आज रात्र अहरात्र ज्या सत्यासाठी सत्या भांडतात त्या सत्याचा खून करण्यात आला आहे आणि त्याचप्रमाणे आज देगलूर पत्रकार संघाच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो व त्यांना जे आरोपी आहेत त्यांना कठोर ती कठोर शिक्षा झाली पाहिजे व त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे असं मी करतो तर पत्रकारिता ही अत्यंत लोकशाहीला काम करते चार स्तंभ हे देशामध्ये लोकशाहीचे महत्वाचे स्तंभ म्हणून ओळखले जातात तीन स्तंभाला योग्य पद्धतीने कारवाई करतात का आपली कर्तव्य बजावतात का नाही यावरती नजर ठेवण्याचं काम पत्रकारिता करते परंतु दुर्दैव आपल्या देशाचं की पत्रकारितेमध्ये काम करणाऱ्या पत्रकारावरती अनेकदा हल्ले होत आलेले आहेत आणि आज आम्ही या घटनेचा निषेध करण्यासाठी उपजिल्हा अधिकाऱ्यांच्या मार्फत राष्ट्रपती त्याचबरोबर गृहमंत्री आणि सर्व जे काही यामध्ये समाविष्ट होणारे जे यंत्रणा आहे त्या यंत्रणांनाही विनंती करू इच्छितो की गेली अनेक वर्ष पत्रकारितेला निर्गुण हत्या करण्याचं काम या देशातील काही निकृष्ट दर्जाच्या लोकांच्या मार्फत होत आहे पत्रकार हा जनतेचा माणूस असतो मुळामध्ये तो जनतेचे प्रश्न मांडण्याचं काम करतो परंतु पत्रकार हा वैयक्तिक आमच्याशी वैर करतो असा अनेकांना वाटतो आणि त्यातूनच अनेकांची हत्या होते छत्तीसगड येथे झालेली जी घटना आहे त्यांनी रस्त्याचं काम म्हणजे जनतेला त्या रस्त्यावरून जायचं असतं जनतेच्या हिताचं काम तो पत्रकार करत असतो परंतु त्याच पत्रकाराला वैयक्तिक वाद स्वतःचा समजून किंवा त्या पत्रकाराने तसं करू नये म्हणून त्या एका पत्रकारांची हत्या करण्यात आलेली आहे आणि ती हत्या केवळ एका पत्रकाराची नाही तर लोकशाहीची हत्या आहे आणि त्यामुळं आम्ही सर्व पत्रकार बांधव पत्रकार संरक्षण समिती देगलूर त्याचबरोबर इतर आमच्या संघटना आणि सर्व पत्रकार बांधवाच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असे या सगळ्यांनीच एकत्र येऊन या घटनेचा जाहीर निषेध करीत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये अशा घटना होऊ नये आणि अशा घटना घडल्यास तर त्यावरती त्या सगळ्या संघटना पत्रकार संरक्षण समितीसह अनेक संघटना इथलंच कठोर पद्धतीनं एक जनआंदोलन आम्ही छेडण्याचं काम करू आणि अशा घटना होणं म्हणजे देशाच्या बाबतीमध्ये निर्लज्जपणाचं लक्षण आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं धन्यवाद